khadakpurna सिंचन प्रकल्पातील अवैध वाळू उपशाला व तस्करीला कायमचा आळा घातला जावा या मागणीसाठी chikhli तालुक्यातील इसरूळ मंगरूळ ग्रामपंचायतचे सरपंच santoshbhutekar यांनी दिनांक 17 सप्टेंबर रोजी महसूल मंत्र्याच्या ताफ्यामध्ये घुसून आत्मदहन करण्याचा इशारा राज्य शासनाला दिला होता. त्यानुसार भुतेकर हे आंदोलन करण्यासाठी मुंबईला पोहोचले. मात्र या दरम्यान जिल्हा प्रशासनाने काल धरणावर जाऊन कारवाई केली. यामध्ये 3 वाळू तस्करी करणाऱ्या बोटी नष्ट केल्या. त्यामुळे 19 सप्टेंबरपर्यंत आपण आंदोलन करणार नाही, परंतु तोपर्यंत मुंबईतच थांबणार आहोत अशी भूमिका santoshbhutekar यांनी जाहीर केली आहे. संपूर्ण बोटी जोपर्यंत ताब्यात येत नाहीत, अवैध वाळू तस्करी जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आपण सुरू केलेले हे आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार देखील भुतेकर यांनी व्यक्त केल्यामुळे आज अंढेरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विकास पाटील यांनी ड्रोन कॅमेरा घेऊन धरणावर त्यांनी कुठे कुठे वाळू तस्करी होत आहे याचा शोध घेतला आणि पुढील कारवाईला जिल्हा प्रशासनाने सुरुवात केली आहे. santoshbhutekar यांच्या या आंदोलनाचा परिणाम आणखी कशा प्रकारे होतो ते यापुढे दिसेलच. MH 28 news live, Chikhli.
आपण मागच्या शुक्रवारी त्या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं होतं की khadakpurna प्रकल्पातून अवैधरित्या होणारा रेतीचा उपसा जर थांबत नसेल, अनेक आंदोलनं केले, आमरण उपोषणही केलं, तरी सुद्धा आपल्या नाकावरती ठिचून ती रेती चोरी सातत्यानं चालू आहे. तर आपली सातत्यानं त्या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी आहे की रेती चोरी अधिकृत करा किंवा रेती चोरी बंद करा, ज्यातून उत्खनन होते, शासनाची चोरी त्या ठिकाणी महसूल चोरला जातोय ते जाऊ द्या, आमच्या रोडचा सत्यानाश त्या ठिकाणी होतोय, मोठमोठ्या हायवा त्या ठिकाणी जातात. आणि या संदर्भामध्ये मी आत्मदहनाचं निवेदन त्या ठिकाणी दिलं होतं. महसूल मंत्र्याच्या ताफ्यामध्ये घुसून आत्मदहन करणार म्हणून 17 तारखेपासून केव्हाही जेव्हा वेळ मिळेल, जिथे कुठेच मला ताफा भेटेल त्या ठिकाणी आत्मदहन करण्याचा मी निर्णय घेतला होता. परंतु प्रशासनाने दखल घेत मी कुठेतरी मिळत नाही, सापडत नाही आणि खऱ्या अर्थानं मी मुंबईला त्या ठिकाणी आज पोहोचलो. प्रशासनानं त्या ठिकाणी आंदोलन करते माझी ठाम भूमिका पाहून आज कारवाईचं पाऊल उचललं. दोन का तीन बोटी त्यांनी फोडल्या. SDPO madam असतील, ठाणेदार असतील, तहसीलदार असतील, या सर्व सन्मान्य मंडळींनी त्या ठिकाणी कारवाईचं पाऊल उचललेलं आहे आणि त्यांनी मला शब्द दिलेले आहे की आपण ही कारवाई सातत्यानं चालू ठेवू. खरं तर हे असं अचानक अनेकदा झाले की कारवाई चालू ठेवू, कारवाई करू, परंतु ती कारवाई कधीच त्या ठिकाणी तात्काळ बंद पडल्या गेली. परंतु आता या घडीला उद्या गणपती उत्सवाचं वातावरण आहे, प्रशासन त्या ठिकाणी प्रशासनावरती ताण पडतोय, म्हणून मी माझं आंदोलन हे 19-20 तारखेपर्यंत त्या ठिकाणी स्थगित ठेवतो.
मी आंदोलन करणार नाही, मी कुठलंही आत्मदहन त्या ठिकाणी करणार नाही असे शब्द मी SP महोदयांना, DYSP आणि ठाणेदार महोदयांना त्या ठिकाणी देतो. परंतु माझी आग्रहाची विनंती आहे की उद्याचा दिवस ओलांडल्यानंतर परवा बुधवारी असेल किंवा गुरुवारी असेल, आपण संपूर्ण पाटबंधाऱ्याचे कार्यकारी अभियंता असतील, SDO असतील, महसूल बिसूल सगळे जे कोणी असतील त्या सर्वांची मीटिंग घेऊन, बैठक घेऊन याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा त्या ठिकाणी काढावा. 24 तास पथक, बोटींचा सगळा सत्यानाश, धरणातला रेती उपसा थांबवावा, करायचा असेल तो अधिकृत करावा. मी सध्या शब्द देतोय की जरी मी मुंबईत असलो, मी मुंबईत जरी थांबणार असलो तरी सुद्धा तुमची बैठक होईपर्यंत, तुमचा निर्णय लागेपर्यंत मी त्या ठिकाणी आंदोलन करणार नाही, अर्थात 19 तारखेपर्यंत.